दुष्काळाच्या भयानतेनं शेतकरी रोज नव्या संकटाशी झुंजत आहेत. झुंजणं, झगडणं, लढणं हा तर शेतकऱ्याचा पिंडच. अशातच प्राप्त परिस्थितीतही अनेक शेतकरी नवनवे प्रयोग करून शेतात लाखाची कमाई करत आहेत. रोपळे येथील नंदकुमार कुलकर्णी हे नेहमी वेगळा प्रयोग करून तो यशस्वी करतात. सध्या त्यांनी अवघ्या दहा गुंठ्यातील मिरचीपासून पंचेचाळीस हजार कमावलेत. मात्र ही मिरची अजून अडीच महिने तोडणीसाठी असल्याने दहा गुंठ्यातील मिरची लाखाचा टप्पा सहज पार करेल आणि बाजारभाव जर असेच राहिले तर दहा गुंठ्यातील मिरचीचे उत्पन्न दोन लाखाच्या आसपासही जाईल. नेहमी वेगळी वाट शोधून काहीतरी नवं करणारे कुलकर्णी हे रोपळे पंचक्रोशीतील एक आदर्श शेतकरी आहेत.
मी नंदकुमार दत्तात्रय कुलकर्णी, राहणार रोपळे, तालुका Madha. मी माझ्या एक एकर या क्षेत्रामध्ये दहा गुंठ्यामध्ये जी फोर या मिरचीची लागण केलेली आहे. मला आत्तापर्यंत माझा खर्च या मिरचीसाठी पंधरा हजार रुपये झालेला आहे. मला आत्तापर्यंत पंचेचाळीस हजाराचं उत्पन्न मिळालेलं आहे. मला अजून या उत्प मिरचीपासून साधारण एक लाख रुपये मिळतील अशी अपेक्षा आहे.